नमस्कार. अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुनला खूपच राग आलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता काहीही कोणाचं ऐकायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि काही झालं तरी मी कोणाचंच ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, अर्जुन काय झालंय, जरा शांतता घेशील का? अरे घरात रोज उठून भांडणं चालू असतात, रोज उठून नवनव्या संकटांना सामोरं जावं लागतं. कधी कोण खोटेपणा करतंय तर कधी कोण आवाज चढवून बोलतंय. तेवढ्यात अस्मिता बोलते, ती तर काय आपल्या घरात सवयच झाली आहे. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःच तेच खरं करणं एवढंच आपल्या घरातल्या लोकांना कळतं, बाकी काय. तेव्हा लगेच मोठ्याने कल्पना बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, आई तुम्ही अगदी बरोबर बोलताय. अर्जुन सर प्लीज हे सर्व काही बंद करा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा अर्जुन स्वतःच्या रूममध्ये निघून जातो. त्यावेळेला प्रतापराव पूर्णाजीला म्हणतात, पूर्णाई खरं सांगू का, तन्वी या घरात आल्यापासून या घराची शांतताच भंग झाली. तन्वी या घरात आली आणि या घराची वाट लागली. प्लीज प्लीज पूर्णा आई काहीतरी कर आणि या घराची शांतता पहिल्यासारखी कर. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप अरे मला सुद्धा तसंच वाटायला लागलंय, आपला निर्णय चुकला हे मला सुद्धा कळतंय, पण मी काय करू? प्रताप खरं सांगायचं तर मलाच कळत नाही काय वागावं ते, पण प्लीज हे सर्व थांबवा. जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. काही झालं तरी सुद्धा मला या विषयावरती आता अजिबात काही लेक्चर ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा आणि काही झालं तरी हा विषय इथल्या इथे संपलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, पूर्णाई आपण जरी हा विषय इथल्या इथे थांबवला तरी सुद्धा गोष्टी हातातून निघून गेल्या. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन सायलीवरती आवाज चढवून बोलत असतो. तो सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली तुम्हाला मध्ये पडायची गरज काय होती? आज काय तो सोक्ष मोक्ष मी एकदाचा लावलाच असता. तेव्हा सायली बोलते, तुम्ही पूर्णा आई आजींचा विचार नाही का करत? अहो जरा तरी त्यांच्या मनाचा विचार करा. तुम्ही काय वागताय काय नाही हे तुमचं तुम्हाला तरी समजतंय का?
जरा तरी स्वतःच्या मनाला विचारा. मुळात मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. खरं तर तुमचं हे वागणंच मला पटत नाही आहे. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल, प्लीज. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं. अरे किती तुमचा आवाज, अरे काय चाललंय तुमचं? मला तर तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. अरे थांबवा रे, सर्व थांबवा, नका असे वागू. तेव्हा मात्र पूर्णाजी असं बोलतात. अर्जुन बोलतो, बरं झालं तू इथे आलीस ते. खरं तर मला तुझ्याशी इथे काहीतरी बोलायचंच होतं. मला खरं तर तुझ्याशी या बाबतीत काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबवला पाहिजे. अर्जुन, मला कळतंय तुम्हाला किती त्रास होतोय ते, पण अर्जुन एक गोष्ट मात्र लक्षात घे, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, खरं सांगू का पूर्णाजी, मला सुद्धा काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर यायला पाहिजेत. प्रिया किती खोटेपणा करते तुम्हाला माहिती तरी आहे का? अहो जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र मोठ्याने पूर्णाजी बोलते, खरं सांगू? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काय सांगायचं आहे? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन तुला काय वाटलं मला समजत नाही? प्रियाचा खोटेपणा मला कळत नाही? प्रियाचा खोटेपणा मला नाही कळणार तर कोणाला कळणार? काही झालं तरी सुद्धा मला या विषयावरती काहीतरी बोलायचं आहे, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, मला काही एक ऐकायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्जुनला खूपच मोठा राग आलेला असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, काय झालंय? लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत आणि काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही ठीक केलं पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, इथे तुम्ही माझ्याबद्दल काहीतरी शिजवताय ना, तुमचा प्लॅन शिजतोय ना? त्यावेळेला पूर्णाजी प्रियाच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देते आणि प्रियाला म्हणते, आम्हाला काही वेड लागलाय का तुझ्या बाबतीत प्लॅन शिजवायला? अगं मूर्ख आहेस का तू? मूर्ख नाही, मला तर तू मूर्खच वाटतेस. प्रत्येक वेळेला स्वतःच्याच बाबतीत काहीतरी घडतंय असं का धरायचं? मुळात तू जे काही वागतेस ते चुकीचं नाही का? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे झालं पूर्णाजी, मला सगळं काही समजून चुकलंय तुम्ही कसे आहात ते. तुम्ही मुद्दामून सर्व काही करताय, मला कळतंय. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच संपला.
मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पूर्णाजी बस, आता मला काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते मोठ्यानी मोठ्यानी, लवकर सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे, त्यासाठी मी काहीही करेन आणि काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुझी इच्छा, तुला जे काही वागायचंय ते वाग, मला काही फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव तन्वी, तुझ्या या वागण्याचा सर्वांना त्रास होतो. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि खरं सांगू का बाळा, असं नको वागूस, तुझं खरंच वागणं खूपच विचित्र आहे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्लीज सर्व शांत कर, मला खरंच या गोष्टी पटत नाहीत आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी आवडणारच नाहीत. प्लीज प्लीज लवकरात लवकर हे सर्व काही शांत झालं पाहिजे. त्यावेळेला मात्र पूर्णाजी मोठ्याने ओरडत असते आणि बोलत असते, जा निघ आता तू इथून. खरं सांगायचं तर लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच अर्जुन प्रियाला त्याच्या बेडरूम बाहेर ढकलतो आणि प्रियाला बोलतो, चालती पड, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही अर्जुन, आणि माझ्याशी या आवाजात बोललेलं मला आवडत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुला काय आवडतं ग? तुला काहीच आवडत नाही, तुला फक्त स्वतःचं खरं करता येतं. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त, मला या विषयाबाबतीत काहीही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्यानीच ओरडते आणि म्हणते, तन्वी जा इथून, उगाच वाद घालू नकोस आणि खरं सांगायचं तर तुला इथे कोणी बोलावलं, प्लीज इथून निघ. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि ती पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, एवढं मात्र नक्की लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, चल निघ, आणि पूर्णाजी स्वतः अर्जुनच्या बेडरूम बाहेर प्रियाला ढकलते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजी अर्जुन आणि सायलीला साथ देऊन प्रियाचा खेळ खल्लास करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.